बहुवाचती.
काय बोलू, काय बोलू? येथे माझी वाचा किती, तुझी करावया स्तुती. हे हनुमान, माझी वाचा कमी पडते, मी बोलू शकत नाही, सांगू शकत नाही का? मग निरंतर. अरे हनुमान, आम्ही अत्यंत संकटात पडलो होतो. ज्या ज्या वेळी आम्ही संकटात पडलो त्या त्या वेळेस तू आम्हाला वाचवायचा प्रयत्न केलास. नाही बाबा हो, रामायण सगळं कुणाला मला नाही, कुणालाच कळत नाही, अजून कळलं नाही. नाथबाबाचा अर्थ आहे, तुम्हाला देव व्हायचं का, संत व्हायचं का, जगावर उपकार करायचं शिका. जो दुःखात आहे त्याला सहकार्य करा, जो पीडित आहे त्याला आधार द्या. आणि त्याच्यासारखा महान संत जगात कोणता बघायला मिळणार नाही. हनुमानची कीर्ती त्याच्यामुळे झाली की जे दीन आहे, दलित आहे, पतित पतित आहे, जगी जे दीन पद दलित, जगी जे हीन. लय उंच गेलं काय? तया जा कोणी उठवावे जगाला
प्रेमार पावे.
एवढ्या उंच पेटी लावले मरून जाईल ना मी. महाराजाची पेटी चेन्नई येऊन आणली मद्रासून आमचे गुरुजी. मी इतक्या उंच म्हणलो कसा वाच? अरे प्रेम द्या, प्रेम घ्या, जगावर उपकार करायचं शिका, लोकांना नाव घ्यायला लावा आणि नाव घ्यासारखं माणसासारखं जगायला शिकवा. त्याच्यापेक्षा परमार्थ मला अजून कळाला नाही.
आता सकळाचे सार आखे कपिंदा साचार प्राण त्यागिता
मित्र
सर्व संहार
होईल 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 की. बुद्धिमताम अंगद हनुमानजीचा शिष्य आहे. जे गुरुकड ज्ञान असतं ते शिष्याकडे असतं. गुरु कधी मागं राखून ठेवीत नसतात. अंगदानं सांगितलं, गुरु महाराज, जर आपल्या चुकीमुळं हैगईमुळं जर लक्ष्मण गेला, जर लक्ष्मण गेला तर तुम्हाला माफ येणार नाही. किती यादी गेलेत म्हणून, कोण कोण गेलंय, कोण कोण राहिलंय, कोण कोण राहणार आहे, मेळ लागणार नाही. त्यापेक्षा एक वाचवा, ते एक वाचवा, एक वाचविलं सगळं वाचते. जुन्या काळात कुटील लोक होते जुन्या काळात, आणि ते असं म्हणायचे की घर मारायचं नाही, घरातला एक करता मारा, घर आपोआप शरण आल्याशिवाय राहणार नाही. मग ती नीती राजा रावणाची होती आणि ती नीती त्याची सक्सेस होऊ नये म्हणून गुरु महाराज तुम्ही काय करा, याला वाचवा.
न देखता लक्ष्मण राम तात्काळ सोडी
प्राण.
अवघेच सुग्रीवा जाण देईल प्राण तत्वता.
ए हनुमान, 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 हा? तुला माहितीये काय? लक्ष्मण जर गेलं तरी या भावाभावाचं एवढं प्रेम आहे. भावाभावाचं बघा, रामायण ऐकतो आपण, मी सुद्धा सांगतोय, वाचणारे वाचते सगळेच आपण रामायणाचे सूचक वाचक आहे. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडा पाषाण. भावाभावाचं रामायण आहे, पती पत्नीचं रामायण आहे, बाप लेकाचं रामायण आहे. सगळ्या प्रश्नाची उत्तरं या रामायणात मिळते. आम्ही उगाच छाती बडू बडून मोठ्यानं आरडू आरडून सांगायचं आणि घरी गेलं की भावासंग भांडणं करायचे. उलट्यानं हाणला पाहिजे, उलट्यानं, सवाशेनं नाही. पती पत्नीचं रामायण आहे. रामायण सांगणाऱ्यासाठी सांगायला लागलो होता मी, पुन्हा बसणार बी नाही. जर एखाद्यानं दोन चार खेट आणले का बसणार बी नाही. रामायण सांगणार आणि कमीत कमी आपल्या बायकोला शिव्या देऊ नयेत. अन्न खातो आपण या तोंडानं, बरोबर? रामचंद्राने सीतेला कसं सांभाळलं? महान पतिव्रता आहे. पतिव्रता त्यांच्या बरोबर कशी राहिली? बस आता इतक्या लांब खोलात जात नाही. आमच्या हनुमानजीला सांगितलं, हनुमान, भावा भावाचं एवढं प्रेम आहे, जर धाकटा भाऊ मेला तर दुसऱ्या दिवशी थोरला भाऊ प्राण दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जर राम मेला, रामाच्या जीवावर जगणारा सुग्रीव, आपण ज्याचं खातो ना त्याच्या उपकारातून कसं कृतज्ञ होऊन उपकार फेडायचा नाही. आणि ज्याचं खातो, आपली जुनी म्हण आमच्या इकडे डोंगरामध्ये, ज्याची खावी पोळी आणि त्याची करावी होळी. हा, आमचे महाराज म्हणतो होळी करावं. अरे त्याची वाजवावी टाळी. आमच्या सुग्रीव सुद्धा वाचणार नाही. आणि सुग्रीव मेला,
राम सुग्रीवा पाठी बिभीषण न राहे
सृष्टी.
येरवानरा
काय गोष्टी
गोष्टी सकळ सृष्टी
माझारी. ए हनुमान, एक काम कर, एक लक्ष्मण वाचव. लक्ष्मण वाचला की सगळी यादी वाचते. लक्ष्मण जर गेला रे गेला, राम गेला, सुग्रीव जाणार, सुग्रीव गेला, बिभीषण जाणार, बिभीषण तर राहणारच नाही. का? ते जगत आहेच रामाच्या जीवावर. रामानं त्याला आश्रय दिलाय म्हणून ते इथं आहे, नाहीतर लाथा घालून हाकलून लावलेलं भावा भावानं. बघा भावा भावामधला फरक. रावण बिभीषणाला लाथा घालून हाकलून लावतोय आणि लक्ष्मण भावासाठी राज्याचा आणि बायकोचा त्याग करून वनात येत आहे.
हे त्या काळात त्रेतायुगातली कथा ही 4.5 वर्षाखाली नाथ महाराजांनी लिहून ठेवली की जगात असे बी काय भाव असते आणि जगात असे बी काय भाव असते. मग त्याच्यातलं आपण काय घ्यायचंय आपलं आपण ठरवायचंय. लोक सांगतात म्हणून काही बी घ्यायचं नाही, जे आपल्याला योग्य वाटतंय ते घ्यायचं. आणि जे हे रामायणातलं घेतलं, ज्याने घेतलं तो तरल्याशिवाय राहिला नाही. कोण कोण करत आहे मी सांगू का? एक रामायणातली ओळी बरं का नक्की महाराज. कथा ऐकता रामायण पूर्वज उद्धरती जा, पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण ही त्रिजगती.
उद्धरती
MH 23 AD 5004 गाडी, JR ची गाडी अडवली, तेवढी गाडी बाजूला घ्या पोलीस.
चला.
ऐकताची सीता सुंदर
वाय.
न लागता निमेष
शाबास.
सवेग त्यागी
शरीर
अनर्थ थोर
होईल. बघा माय बापू, मला रामायण कळत नाही. एक तुम्हाला महत्वाचा मुद्दा सांगतो. आपल्या घरातली जर एक व्यक्ती बिघडली का, कोणी बी असो, एक व्यक्ती आपल्या घराची राख झाल्याशिवाय राहत नाही. बघा लक्ष द्या, आपल्या आपल्या कॅल्क्युलेशन लावा. ज्याच्या ज्याच्या घराचा खोटा उठलाय त्याच्यात एकच घर बिघाडलेला होतं, एकच माणूस बिघाडला होता, अख्खं घर संपवलं त्यांनी. कुठलं असेल आपला आपला हिशोब लावा. मला तुमच्यातलं काय माहित नाही, हे रामायण सांगतोय म्हणून सांगतो मी. एक लक्ष्मण मेला, राम म्हणा राम इथले तर सगळे सुवेळाचे मरणार. अर्धी राजा रावणाच्या तावडीत सीता रामाचा जप करीत बसली, गुडघ्यात पान घालून बसले, सोन्याचा आम्ही दाखवलंय, कपड्याचा आम्ही दाखवलंय, पट्टराणी होण्याचा आम्ही दाखवलंय, अजून जगलीये आशेच्या जीवावर. कुणाची आशा आहे? मला राम भेटणार आहे, मला राम सोडविणार आहे, राजा रावणाला मारणार आहे. आणि तिला जर कळालं लक्ष्मण मेला, राम मेला, सीता किती मिनिटात मरण? एका सेकंद मध्ये मरण. काय बापा, तिचे नाव आहे पतिव्रता. पाचच पतिव्रता आहेत आपल्या शास्त्र सांगते, बरोबर आहे? सीता, तारा, मंदोदरी, अहिल्या आणि एक पाच नवऱ्यावाली, बरोबर आहे? द्रौपदी. तुम्हाला त्याच्यापेक्षा एक दुसरी पतिव्रता सांगू का? 2 मिनिट मला माफ करता का? पतीची या मता अनुसरून पतिव्रता. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी. धुंडा महाराजाच्या पत्नीचं नाव कृष्णाबाई. धुंडा महाराज ज्या ठिकाणी कीर्तनाला जायचे त्या ठिकाणी आईसाहेब कीर्तनाला जायच्या. त्याच्या पुढे लवकर जायचे मला. एक वेळ धुंडा महाराज पंढरपूरला वारीला गेले, सोबत आईसाहेब होत्या, म्हणजे त्यांच्या पत्नी कृष्णाबाई. आणि मठावर असताना सकाळी सकाळी धुंडा महाराज आंघोळीला चंद्रभागेला गेले आणि चंद्रभागेला गेले तिथं अटॅक आला. धोंडा महाराजाची प्राणज्योत चंद्रभागेत मावळली. एक त्यांचा सेवेकरी आईसाहेबाकडे मठामध्ये आला. आईसाहेब चंद्रभागेला चला. आईसाहेबाचा नियम होता, मालक चंद्रभागेहून स्नान करून आल्यावर दर्शन घेतल्यावर पुन्हा आंघोळीला जायचं. ते म्हणले मालक आले नाहीत, मी चंद्रभागेला येणार नाही. ते म्हणलं चला. ते म्हणले नाही चला. ते म्हणले तू इतका बोलवायला लागलास म्हणजे काय गडबड आहे, कशामुळे बोलवायला लागलास? त्यानं काही सांगितलं नाही. पण दुसऱ्या त्यांच्या एका टाळकऱ्यानं सांगितलं, म्हणले आईसाहेब मालकाने या जगाचा निरोप घेतलेला आहे, या देहाची यात्रा संपून परलोकाला गेलेत. नाही बाबा त्याला पतिव्रता म्हणते. माऊलीनं नुसतं वर बघितलं, पांडुरंगाला हात जोडे आणि काय म्हणायचं ते म्हणल्या, मांडी घातल्या घातल्या प्राणत्याग केला, त्याला म्हणायचं पती. जिवंत उदाहरण आहे, कुणी बी चौकशी करायची, सत्य घटना आहे, सत्य घटना आहे. मग अरे राम मेला तर सीता राहीन का? राम आधी गेले का सीता आधी गेले? उत्तरकांडात चला, आधी सीता गेली, राम तिथून पुढे 11,000 वर्षे राहिले. 11,000 वर्षे राहिले तरी रामानं दुसरी बायको केली नाही. आमच्या डोंगरातल्या एक जणाची 60 वर्षाला बायको गेली, जाऊ नाही गेली. आणि ते पुन्हा मला म्हणतोय, महाराज उगा भाकरी तुकड्यासाठी तरी बघा की तुला राम व्हायचंय ना. सीता गेल्या 11,000 वर्षे राम जगलाय, दुसरी केली सोन्याची बायको करायचं आणि साधू संताली दान करायचा. म्हणून त्रेतायुगातली कथा आज सुद्धा त्या रामाची घ्यावा लागते. त्या रामाचं नाव घेतलं की माणूस पावन होतय, पवित्र होतय. राम म्हणता रामाची वैजन पदी वैसरी पदवी घेईजे. एवढी ताकद रामात नव्हती, रामाच्या नावात होती, त्याच्या आचरणात होती.
भरत शत्रुघ्न ऐकता प्राण सांडतील सर्वता, ऐकता चित्त घेवा
माता या ही तत्वता
तत्वता राखती.
बघा बरं, एखाद्या वेळेस मुलानं वडिलाला शिकवावा अशी परिस्थिती. पण माय बाप हो, मी ह्या मताचा माणूस आहे. एखाद्या वेळेस मुलानं जरी बापाला शिकविलं ते हिताचं असलं तर मुलाचं सुद्धा बापानं ऐकावा. नाही ना, मी बापच आहे, तेवढीची अक्कल नाही, उगा बाप आहेस म्हणून बाप आहेस. एखादा बुद्धिवान मुलगा असला, आमच्या 6 वर्षाच्या मुक्ताईनं 1400 वर्षाच्या चांगदेवाला शिकविलं, त्याला कुठं चावलं होतं ऐकायला, ऐकलं. मग मुलाला जरी शिकवलं तरी ऐकायला पाहिजे. बायकोनं नवऱ्याला शिकवलं ते सुद्धा माणसानं चांगलं असलं तर घ्यावाच. जे रामायणाचे आद्य कवी त्यांनी कुणाचं ऐकलं? तुळशीदास महाराजांनी. कुणाचं ऐकलं?
बायकोच ऐकलं. त्यांच्या मालकीने सांगितलं, काय बसला माझ्या ह्या नासक्या देहाकडे बघत? अरे देवाकडे तेवढा बघणं, डोळे उघडून. आता दृष्टी पुढे ऐसाची तुराय, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. असं जर देवाकडे, माझ्याकडे ज्या अवस्थेला बघतोस तसं जर देवाकडे बघितलं, देव तुझ्या पुढे नाचल्याशिवाय राहणार नाही. तुळशीदासांनी त्याग केला, देवाचं भजन केलं, देव त्यांच्या पुढे नाचायला लागले. माय बापा, अंगद सांगतय, हनुमान ऐकत आहे, हनुमान सावचित्तानं ऐकत आहे. इथले जर मेले, अयोध्येतले मरणार आहेत, भरत मरणार, शत्रुघ्न मरणार. आणि हे का मेले म्हणून जर तिघी बाईले कळलं का, कौशल्या, सुमित्रा, कैकेयी, ते आता एका मिनिटात प्राण देणार. नवऱ्याबरोबर सती निघाल्या होत्या त्या. बघा, अयोध्याकांडात कथा ही. राजा दशरथ गेल्यावर या दोघी जणी सती जायला निघाल्या होत्या. ही राजाला हापापलेली, पैशाला हापापलेली नव्हती निघाली. कोण? जिला पैशाच्या माग, सतेच्या माग लागली का, ती मरायला तयार नव्हती. पण तिचं नाव, जी पैशाच्या माग लागली तिचं अजून नाव कोण्या गावात मला एखादी कैकई बाई आढळली? एखाद्या मंत्रा कुणाचं नाव एखाद्या मावशीचं आहे का मंत्रा कैकई? का नाही? त्यांनी तर राज्य कमवलं, त्यांनी तर पैसा कमवला नाही. लोभावर ज्यानं लात मारली त्याचं नाव निघतं बरं का पपाळ महाराज. नाहीतर लय माग लागलं का ह्याच्या, याची तर पाहिजेच, ह्याच्या तर माग लागायलाच पाहिजे, पण मर्यादित. लोकांचे मुंडके मोडून आपण तयार व्हायचं नाही.
अखांत होईला विधेसी अकांत सकळ लोकासी, अखांत देव दानवासी, सकळ सृष्टीची.
आता लय हिशोब मोठा आहे बघा, लय हिशोब मोठा आहे. हे म्हणलं अंगद म्हणलं, अंगदाला बी एवढं कवा कळालं कोणाला माहिती. अंगद म्हणलं ह्याच्या घरातले मरते, ह्याच्या विषय सोडून दे. हनुमान, घरातले मरते का? घरातल्या माणसाचं प्रेम असतंय म्हणून ते मरते. आता कोणी मरत? आता फक्त म्हणते देवा यांच्यासाठी, यांच्या आधी जर मलाच आलं असत तर, फक्त म्हणायच्या गोष्टी त्या, मरायच्या नाही. पण हे रामाची खऱ्यानं मरत होते. अंगद म्हणला घरातले मरते, याच्यात नवल नाही. ऋषी मरणार, साधू मरणार, तपस्वी मरणार. हेच नाही, जे राजा रावणाच्या घरी रोज झाडलोट करतात का कोण? राजा रावणाच्या घरी पाणी कोण भरताय? फुलं कोण आणून टाकताय? तिथले कपडे कोण धुताय? ही सगळे रडत बसणार 33 कोटी देव. अरे हे जर एकटा लक्ष्मण गेला तर इतक्याले त्रास आहे, मग 10 मरात का 10चा पालनदार? भगवान नगर 10 मरात, 10 मेलेले परवडे, पण एक वाचाव. तसा आमचा लक्ष्मण वाचला का सगळे
बांधवरी सोडील कोण वधील कोण रामा.
शाबास.
देव कार्ये साधे एवढे विघ्न
जा. ओढवेल.
देवानी तर हे कुठं ना केला सगळा. हे कुठं ना कोणी केला? रामाला वनाला कोणी पाठविलं? काही काहीच्या मनात विकल्प होता का? देवानी वरी सभा भरवली, तिथून ते विकल्प त्या हिवराच्या झाडावर पाठविला. हिवराच्या झाडावर मंत्राच्या कानात शिरला, मंत्राच्या कानातून कैकईच्या मनात शिरला आणि तिथून रामवनाला पाठविला. आणि हे जर इकडेच मेले, देव म्हणते आता आपलं काही खरं नाही. एवढं मोठा सायास केला आणि सगळेच मेले, आता आपल्याला कोण सोडवेन?
याला घेगा कपिनंदना वीर सुरवर सर्वज्ञ औषध्यानो लक्ष्मण जीवदान होई दाता.
सरस. दान, अन्नदान, वस्त्रदान, भूदान, गोदान, रक्तदान, याच्यात आलं जीवदान. ओवीत काय आलं गोपाळ महाराज? जीवदान. आणि हे जर चांगल्या माणसाला जीवदान दिलं का, काही वेळेस रक्तदान केल्याच्या नंतर चांगला माणूस जगू शकतो. आता काही लोक किडण्या सुद्धा देते. चांगल्या माणसाला द्या, वाईट जे काही जगाला त्रास देणारे लोक त्यांना रक्त सुद्धा दिलेलं काय उपयोगाचं नाही, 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 अजिबात नाही. मग सगळ्याचा जीवदाता तो होणार आहेस. लक्ष्मणला जीवदान दिलं का? दान दान महत्वाचं आहे, पण ते कोणाला द्यावा हे सुद्धा कळलं पाहिजे. पैसा दान देताना माणसाला, व्यसनी माणसाला पैसा देऊ नये. माझं एक छोटस दुकान आहे वडवणीत. एकदा काय झालं, सकाळी सकाळी आमच्या तिकडचंच होतं डोंगरातलं, सकाळी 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 कपडे भरलेले आणि तिला आलं मुडून पेटी माझ्याकडून. आणि मग ते दारात आलं गोपाळ महाराज, मला म्हणलं महाराज गावाकडे जायला 20 रुपयेच नाहीत. मला वाटलं तर आहे आपलं एक तिकडा कोणीतरी माणूस आहे, हा ओळखीचं होतं, पण दिले 20 रुपये. 20 रुपये दिले आणि त्या काळ्या बोर्डाच्या दुकानात शिरलो. काळ्या बोर्डाच्या दुकानात शिरलो, 20 रुपयाची हल्ली घरी गेलं, बायकोला मारता मारता बायकोचा हातच मोडा. बायको म्हणली कोण्या मिळाल्या मूड देणं त्याचा वस कुणाचा देणाराचा का पेणाराचा? मग कोणाला द्यायचं? आपण आपलं ठरवायचं. लय बेकार नाही बाबा, कोणाला बी देऊ नाही ना, देण्यात काय अर्थ नाही. तसं हनुमानजीला सांगितलं जीवदान दे लक्ष्मण.
इतके बोलोनी अंगद वीर सकळ
राचा भार
ऐकोनिया श्रीराम
चंद्र
काय उत्तर बोलत
बोलत बोलत बोलत की माईक आवाज किस्तीत का बाई? इतक्या लवकर कसा बसत नाही पाहिजे. असू शकते असं एखाद्या वेळेस. सगळ्याच ऐकलं, हनुमानजीला सुषेणानं सांगितलं, बिभीषणानं सांगितलं, सुग्रीवानं सांगितलं, बारक्या अंगदानं सुद्धा सांगितलं, सगळ्या वानराने सांगितलं, ए बाबा, ए हनुमान जा बाबा जा, लवकरात लवकर ते लक्ष्मण उठव. सगळ्याच झाल्यावर देवा सगळ्या तो हा देवाचाही देव बळिया माझा तो उठला. अरे तो नुसता त्यानं बघितला असता तर लक्ष्मण उठला असता, उठला असता का नाही?
झाडाची आपाने हाले ज्याची, अरे तो काय करशील तरी नव्हे काही, राईचा डोंगर पर्वत नाही. काही बी करू शकत होता, तो सुद्धा हनुमानजीच्या पुढं आला, भक्ताच्या पुढं. मी लय श्रीमंत आहे, मी लय विद्वान आहे, मी लय गाड्या अभ्यासक आहे, मी याच्या पुढे कशाला बसू आणि याला काय मागू? अजिबात नाही. तुझ्यापेक्षा लय अजून मोठे मोठे जगात, एकाहून एक चढी जगामध्ये, थोरपणाला मिरू नको. रामानं अभिमान सोडला आणि आमच्या हनुमानजीच्या पुढे आले. रामानं हनुमानजीला, आता पुढच्या वेळेस असेल, आधीच कशाला मी सांगू. आणि काय म्हणले?
कपिकुळा पंचानना एक हनुमंता
सर्वज्ञ
जातो
भिक्षेचिया दाना
या लागी शरण
तुझं आलो. याच्यासाठी मी हे शब्द मागे राखून ठेवला होता. देवाधिदेव भक्ताच्या पुढं हात जोडून उभा राहिलाय आणि मी ठाकलोसे द्वारी, उभा याचक भिकारी, काही भीक मज द्यावा, प्रेम भातुगे पाठवा. ए हनुमान, तुझ्या पाया पडतो. कोण म्हणताय? राम. माझ्यासाठी एकदा पावशील? माझं एक काम करशील? काय रे? काय नाही, माझ्या भावाचा जीव मला दान दे. हनुमान म्हणला, हे माझ्या हातात आहे. तुमच्यासारख्या मोठ्या माणसानं, माय बापा हो, मोठा माणूस जर गरीबाच्या पुढे हात पसरून आला का, त्या दिवशी समजायचं गरीब मेला. मोठ्या माणसानं गरीबा पुढे हात पसरले, गरीबानं समजायचं आपला कार्यक्रम संपला. तो मोठा माणूस त्याच्या फायद्याशिवाय आपल्या पुढे हात पसरीत नाही. बळीच्या दारात गेलं आणि हात पसरलं, बळीला कुठं स्वर्गाला नेलं का वैकुंठाला? कुठं? हा. राजा रावणानं काळनेमी पुढे हात पसरला, काळनेमी जिवंत राहायला पाठवला का मराय? राजा रावणानं मारीच मामाच्या पुढे हात पसरला. बस, लय मोठी यादी सांगत नाही. मोठ्या माणसानं हात पसरला, बारका माणूस मेला. पण इथं तसं नव्हतं. मारोतरायाला विनंती केली, बाबा माझ्या भावाचा जीव मला दान दे. ते म्हणला, माझ्या हातात नाही, तुझ्या हातात आहे. आम्ही ज्यावेळेस पाताळात गेलतो ना, पुन्हा जाणार ते पाताळात नंतर ही लक्ष्मण शक्ती झाल्यावर, तिथं सुद्धा देवीच्या रूपात बसले होते. मग देवी म्हणली, कोण येणार आहे? तुम्हाला कोणी वाचवू शकताय का? राम म्हणले, आमचा मारुतराय आला असता तर आम्हाला वाचविलं असतं. म्हणजे इतका त्याच्यावर विश्वास होता. म्हणून माझ्या भावाची भिक्षा माझ्या पदरात टाक, हनुमानजीला शरण आलो असं म्हणले.
लक्ष्मणासी जीवदान तुझ भिक्षालो
मागू आलो आपण.
सर्वज्ञ प्राये आम्हा जीवदा बंधू मज देई.
त्वा पराड मूक न होणे, लक्ष्मणाचे जीवदान तुझ भिक्षा मागू आलो जाण. नाही बाबा हो, माणसानं मागताना बी कुणाला बी मागण्यात काय अर्थ नाही. जो सर्व गुण संपन्न आहे, देण्यासारखा आहे, त्यालाच मागावं. काही लोक देण्यासारखे असतात पण त्यांच्या काही स्वाधीनच नसतंय. ते म्हणते द्यावं वाटतंय, मला सुद्धा वाटतंय शक्तीला 1000 रुपयाची पावती फाडा, पण मालकीला विचारावं लागतंय. असले काय दानसूर असले, मोठे मोठे चकले होते, मोठे मोठे शब्द होते. हनुमानाला सांगितलं, माझ्या भावाची भिक्षा दे. भीक मागायला लागलो, भीक. आणि या माझ्या वटीमध्ये माझ्या लक्ष्मणाचा प्राण टाक हनुमान, तुझ्या पाया पडतो.
वनी एकला मी अनाथ लक्ष्मण मी येत, आम्हा जीवदाता कपिनाथ तुझा नाथ करावे.
ए हनुमान, तू सगळ्याला रामकथा सांगतो, पण मी तुला रामकथा सांगतो म्हणले. तू सगळ्याला सांगतो, मी तुला सांगतो. अरे माझा लक्ष्मण नसता तर मी या वनामध्ये अनाथ होतो. अनाथ, अनाथ म्हणजे जिसका कोई नाही होता, असा अनाथ होतो. पण माझ्या लक्ष्मणामुळे मी सनाथ आहे. मला काही कमी वाटत नाही. या तीन लोकांमध्ये माझ्यासारखा श्रीमंत मीच, पण कुणाच्या जीवावर? भावाच्या. ज्याच्या घरात भावा भावाचं जमत नाही का, त्याच्या इतका भिकारी तोच. साऱ्या जगासंग दुश्मन ठेवची माय बापू. मला दोन भाऊ आहे, मी सांगतो म्हणजे तुम्हाला सांगत नाही. ज्या माणसानं भावा भावा संघ आणि जावानी जावा जावा संघ जर दुश्मनी मांडली का, तिसरा माणूस तुमचा फायदा घेतल्याशिवाय राहणार नाही. बघा, आपलं आपलं कॅल्क्युलेशन लावा. जिथं जिथं भावा भावाचं बिघड आहे, त्यांची प्रगती झाली का अधोगती झाली, त्याचा हिशोब आपला आपण करीत बसा. मी सनाथ आहे, मी असा सर्व संपन्न आहे, पण कुणाच्या जीवावर? माझ्या भावाच्या जीवावर. म्हणून मला कुणाची भीती गरज नाही का? माझ्या पाठीमाग माझा भाऊ समर्थ आहे. म्हणून काय म्हणू लागले?
वाचलिया लक्ष्मणा आम्ही बंधू चौघे जण, पाचवा तो हनुमान
म्हणत जाणो. हे हनुमान, हनुमान, हे बघा, एक भागवतामध्ये ओवी आहे बघा. बंधू हुनी मित्राधिको पुत्राहुनी विश्वासिको, भावापेक्षा जो मित्र आहे ना तो श्रेष्ठ असतो आणि मुलापेक्षा ज्याच्यावर विश्वास आहे का तो श्रेष्ठ असतो. हनुमान, आम्ही चार भाऊ आहेत, चार सावतारात सख्याचा मिळत नाही, पण चार एकामेकाच्या जीवाला जीव देणार आहेत आणि पाचवा तू. आतापासून आम्हाला भाऊ किती? राजा दशरथाला पोरं किती? चार. हे भाऊ किती म्हणताय? पाच. बरोबर. रामचंद्राचं वाक्य आहे, आजपर्यंत चार होतो, तो जर माझा लक्ष्मण वाचविला आजपासून तू सुद्धा आमचा भाऊच.
पाच मिळते के ठाई, रणी उदासी पार नाही, रावणासी भय नाही काही ठाई.
मिळेल आम्हाला आता तरी बुका लावा, लय वेळ तुमचा आम्ही खाल्ला.
वाचक, पुढील वाचक मच्छिंद्र अण्णा मुंडे चारदरी आणि सूचक तात्याभाऊ मुंडे चारदरी.
हाय बाबा, एवढ्या ओवीचा मोडका तोडका अर्थ सांगतो. ही मुठ कशी नको बस. नाही, माझा नाही सांग हे, सुग्रीव महाराज.
कोणा बसू नका, चार पाच घ्या.
ही जी मुठ आहे का वज्रमुठ, ही पाच, ही जी मुठ आहे का, ही मुठ जर अशी झाकली राहिली तर ही काही करू शकते. आणि ही जर मुठ फुटली, आता ही लई लांबणीची कथा आहे. राजा देवीच्या दर्शनाला घेतला आणि चाराने टाकून बाहेर आला. पुजाऱ्यानं मुठीत चाराने घेतले, मला राजानं काय दान दिले, त्याचा हारा 1.25 लाखावर गेला. ते चाराने घ्यायचा मला गेला का नाही? तशी झाकलेली 1.25 लाखाची. पाच जण एक ठिकाणी आले, रावणच काय, रावणाचा का खानदान येऊ दे, पाच एका जागेवर लागते पाच. आता हे पाच पाच पंचप्राण आहेत, पंच विषय आहेत, पंचमहाभूत आहेत. आपले आपले जसे लावायचे, आता ओळीमध्ये जसे निघते तसे. आमचे माझा कसा बसलाय, माझ्यापेक्षा सुंदर सांगणार आमचे सुग्रीव महाराज. या या या, हो दे, जाऊ. चला महाराज, या तुम्ही वाचा. या या महाराज, मगच म्हणले आपण थोडं.